हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. मी नंदा बजाज आणि आज आपल्यासोबत आहेत सदाबहार ॲक्ट्रेस आणि सगळ्यांच्याच मनात नावाप्रमाणे नेहमी प्रिय असलेल्या प्रियाताई. कशा आहात तुम्ही?
मस्त, झकास. <chuckles> धन्यवाद.
तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. अ, काय म्हणाल, आता नवीन serial घेऊन पुन्हा एकदा येत आहे, म्हणजे तुमची एंट्री झालेली आहे, प्रोमोसुद्धा बघितला, खूपच धमाकेदार दिसतोय. काय सांगाल, का निवडली ही serial आणि कॅरेक्टरबद्दल काय सांगाल?
अ, एक तर सिंधुताई नंतर मी ही serial करते आहे.
हम्म.
जवळपास एक वर्षाचा गॅप होता. अ, सिंधुताईमधली कॅरेक्टर ही विलन होती, पण अ, सि- सिंधुताईमधल्या कॅरेक्टरचा एक अ, तो बायोपिकचा एक फ्लेवर होता त्या कॅरेक्टरला. आणि इवन जे काय तिचं गेटअप होता, मेकअप होता, हे सगळं ते साधारण एकोणीसशे बत्तीस ते नाही, मला वाटतं चव्वेचाळीस पंचेचाळीस सालचा असेल तो. पण अ, त्यामुळे नॉन ग्लॅमरस रोल तो होता आणि भाषा वेगळी होती.
हम्म.
ती एक कॅरेक्टर करताना मजा आली. त्याच्यानंतर जेव्हा आता मला ह्या कॅरेक्टरसाठी विचारलं आणि अ, व- व- मी ह्याचे काही थोडेफार एपिसोड्स बघितले होते, मला इंटरेस्टिंग वाटलं होतं. आणि जेव्हा ही कॅरेक्टर ऐकवल्यावर त्यांनी की जो नणदेचा रोल आहे शकुंतला डोंगरे, ती अ, म- मजेशीर वाटलं मला कॅरेक्टर ते.
हम्म. हम्म.
आ, मग ती विलन आहे, म्हणजे थोडासा ग्रे शेड आहे त्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा तो एक अ, म्हणजे टिपिकल ते सगळं आरडाओरडा आणि अशी करणारी ती नाही आहे. ती अत्यंत थंड डोक्याने खेळणारी, शांत, अ, तिचा ब- तिची कारस्थानं आणखीन पाताळयंत्री जी आहे दाखवली आहे आणि तिच्यावर झालेल्या अन्यायाचा तिला सूड घ्यायचा आहे, त्याच्यावर हे कॅरेक्टर बेस्ड आहे. त्यामुळे आणि मग त्याचा गेटअप आणि माहिती आहे, मग ते थोडंसं जरा असं ग्लॉसी मेकअप आणि छान.
हां.
बऱ्याच दिवसांनी मी असं काही करते. तर मध्ये काही फिल्म्स पण मी अशा केल्या ज्या नॉन ग्लॅमरस होत्या किंवा असं एवढा हेवी मेकअप किंवा असं काही नव्हतं. तर अ, म्हटलं थोडा एक वेगळं परत एकदा काहीतरी वेगळं करावं, म्हणून मग ह्या अनुषंगाने मी ते, अ, हे कॅरेक्टर स्वीकारलं.
हम्म. करता येईल. बरं, प्रोमो आम्ही पाहिला, प्रेक्षकांनी पाहिला, त्यांना तरी खूपच आवडला आहे. पण पुन्हा एकदा I think वर्षभराने तुम्ही म्हणाला छोट्या पडद्यावर येत आहे, मुलांनी हा प्रोमो पाहिलाय का आणि त्यांनी मग काय लुकबद्दल किंवा काय ओव्हरऑल काही प्रतिक्रिया दिल्यात का?
अ, मी जेव्हा माझी लुक टेस्ट झाली तेव्हाच फोटो पाठवले होते.
हां.
अ, मुलांना एकदम मम्मी वा मस्त छान दिसतीयस वगैरे, जनरल त्यांचं हे असतं.
हां.
आणि म्हणजे आम्हाला ही सवय आहे तिघांनाही एकमेकांना, अ, आम्ही जेव्हा एखादं प्रोजेक्ट करतो तेव्हा आम्ही एकमेकांना फोटो पाठवतो की कसं वाटतंय, काय वाटतंय, आणखीन काय करावं असं वाटतंय. तर आम्ही एकमेकांचे विचार घेत असतो आणि, अ, छान आहे, सगळे हॅप्पी आहेत. आणि मला असं वाटतं की हे कॅरेक्टर लोकांना आवडेल, कारण लोकांना अशा शेड्स आवडतात की ज्या प्रत्यक्ष, अ, म, आपल्या आयुष्यामध्ये अशा, अ, हार्डकोर कॅरेक्टर्स येत नाहीत, विलन किंवा अशा प्रकारचे कॅरेक्टर्स.
हम्म. हम्म.
प्रत्येक माणसामध्ये ग्रे आणखीन, अ, चांगली आणि वाईट अशा दोन्ही गोष्टी, ब्लॅक अँड व्हाईट दोन्ही गोष्टींच्या शेड्स असतात.
वाईट.
पण आपण सिरियल्समध्ये अशा शेड्स जास्त बघतो आणि जे एरवी घडत नाही तेच आपण टी व्हीवर बघतो. म्हणजे larger than, larger than life आणखीन अशा प्रकारच्या जेव्हा आपण भूमिका बघतो तेव्हा लोकांना, स-, खास करून स्त्रियांना हा अशा प्रकारचे पॅटर्न्स आवडतात.
हम्म.
तर मला असं वाटतं लोकांमध्ये हा नक्की पॉप्युलर होईल हा रोल माझा.
बरं, अ, सेटवरचा कसा माहोल आहे आणि हर्षदाताईंसोबत म्हणजे काम करत आहे आणि मग त्यांच्यासोबत तुमचं रिअल बॉन्ड कसं आहे? कारण प्रोमोमध्ये पाहिलं की तुम्ही म्हणजे असं <clears throat> टोकाचं दिसतंय काहीतरी चांगलंच, पण रिअलमध्ये काय सांगाल?
खूप छान माहोल आहे, मुलं सगळी छान आहे. संग्राम किंवा म्हणजे अक्षयचा रोल करतो तो, आम्ही सगळे जण मुलं सगळी छान आहेत. हर्षाबद्दल हर्षदाबद्दल स्पेशल बोलायचं झालं तर हर्षदाची माझी खूप वर्षापासूनची ओळख आहे. आम्ही एकत्र कधीच स्क्रीन शेअर केलेला नव्हता, कारण हर्षदाने फिल्म्स केलेले नाहीत आणि मी जास्त सिरियल्स केलेले नाही आहे.
हं. हं, हं, हं. बरं.
आणि जिथे तिच्यासारखी स्ट्रॉंग कॅरेक्टर असते तेव्हा समोर दुसरी स्ट्रॉंग कॅरेक्टर जनरली येत नाही.
हं.
त्यामुळे पण आता ह्या सिरियलमध्ये आम्ही दोघी एकमेकांच्या समोर आहोत. दोघींची टशन लोकांना बघायला मिळेल. तिचा एक वेगळा ऑरा, तिचा एक वेगळा ती तोरा कॅरी करते आणि मला तो खूप आवडतो स्पेशली.
हां.
आणि त्यामुळे तो ती कुठेही एकमेकांच्या कॅरेक्टर्स ओव्हरशॅडो न होता त्या पॅरलली इतक्या व्यवस्थित चाललेल्या आहेत ना, मुळात लिहिलंय पण उत्तम.
हां.
आणि आमचे डिरेक्टर जे आहेत सचि सचिनजी, ते फार उत्तम पद्धतीने ह्या दोन्ही कॅरेक्टर्स व्यवस्थित बॅलन्स करतायत. त्यामुळे हर्षदाचाही रोल म्हणजे तगडा एके ठिकाणी वाटत असताना दुसरीकडे माझीही ती शांत थंड डोक्याची विलन सुद्धा तिथीच तेवढीच ती समर्थपणे उभी केली गेलेली आहे.
हां.
त्यामुळे खूप मजा येते हर्षदाबरोबर काम करताना, मस्त मजा येते. ती एक अत्यंत उत्तम कलाकार तर आहेच, पण खूप छान नाईस ह्युमन बीइंग आणि सगळ्यांना मिळून मिसळून सेटवरचं वातावरण फार छान असतं. आणि मी अशाच लोकांबरोबर काम करू शकते तिथे सेटवरती वातावरण चांगलं असेल. नाहीतर खूप दिग्दर्शक आरडाओरडा करतोय, भांडणं चालली आहेत, कलाकारांची तोंड इकडे तिकडे, अशा ह्याच्यामध्ये मी काम नाही करू शकत.
हं.
आणि त्यामुळे देवाच्या कृपेने मला अशीच लोकं आतापर्यंत मिळाले, अशाच लोकांबरोबर मी काम केलेलं आहे. त्यामुळे मला मजा येते काम करताना.
बरं, एक शेवटचा प्रश्न, अ, प्रेक्षकांच्या काही प्रतिक्रिया वगैरे आल्या आहेत का? किंवा आता एखादी काही रिॲक्शन प्रेक्षकांची सांगायला आवडेल?
<clears throat> मी प्रोमो जेव्हा आता फेसबुकवर टाकला, इन्स्टावर टाकला, तेव्हा लोकांचं असं झालं की अरे प्रियाताई तू अजूनही चांद राहत आहे म्हणून मी एक सिरियल केली होती.
हां.
त्या सिरियलच्या दरम्यान जशी मी दिसत होते तशीच तू अजूनही दिसते आहेस आणि अजून तुझ्यात काही फरक झालेला नाही आहे. इतक्या वर्षांनी आम्ही तुला परत एकदा अशा रूपामध्ये पाहतोय, खूप छान वाटतंय वगैरे. अशा खूप माझ्या मित्रमैत्रिणींच्या, ऑल ओव्हर प्रेक्षकांच्या सुद्धा खूप चांगल्या मला प्रतिक्रिया आल्या आहेत. आणि मला मलाही असं वाटलं की अरे वा, की लोकांना आपल्याला हे बघायला अशा पद्धतीने बघायला आवडणं हे सुद्धा एक खूप चांगली पावती असते. त्यामुळे आणखीन एक ऊर्जा मिळते, पॉझिटिव्ह वाटतं.
बरं, thank you so much आमच्या अशी गप्पा मारल्याबद्दल आणि वेळ दिल्याबद्दल.
Thank you, thank you.
फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
काही नाही, mulgi pasant aahe आमची ही सन मराठीवर संध्याकाळी सात वाजता serial येते आणि तुम्ही ती नक्की पहा, अजिबात पाहायला विसरू नका. एक तुम्ही सगळ्या सिरियल्स तशा पाहत असाल, पण ह्या सिरियल्समध्ये तुम्हाला आणखीन काही चांगल्या गोष्टी बघायला मिळतील, आमची टशन बघायला मिळेल, ते बायकांना बघायला आवडतं तर मा माझ्या आणि हर्षदाचं एकमेकांचं टशन तुम्हाला बघायला मिळेल. आणि ऑल ओव्हर बाकीचा सगळा जो आमचा सेटअप आहे तो सुद्धा उत्तम आहे. एक आता गोष्ट एक वेगळ्या प्रकारे खूप टर्न्स अँड ट्विस्ट आहेत आता पुढच्या गोष्टीमध्ये, आणि ते टर्न्स अँड ट्विस्ट काय असेल हे बघण्यासाठी तुम्हाला ही मुलगी आमची mulgi pasant aahe मालिका बघायलाच पाहिजे. Thank you so much.
Thank you so much. Thank you.